महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार सेवक संघाच्या वतीनं गटविकास अधिकाऱ्यांना विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. ग्रामरोजगार सहाय्यक यांच्याकडून शासन निर्णय असणाऱ्या कर्तव्य आणि जबाबदारी यांच्या व्यतिरिक्त असणारी विना मोबदला अतिरिक्त कामे करून न देण्याबाबत महाराष्ट्र राज्य ग्रामरोजगार सेवक संघाच्या वतीनं सहाय्यक गटविकास अधिकारी भरत वेद्रे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये दोन मे दोन हजार अकराच्या शासन निर्णयात बदल करून अर्धवेळेचा पूर्णवेळ कर्मचारी म्हणून घोषित करण्यात यावा. दोन हजार सहा पासून प्रवास भत्ता, टी ए, डी ए खर्च, मीटिंग भत्ता तात्काळ देण्यात यावा. दोन हजार चोवीस मार्चमधील बाकी असलेलं मानधन तात्काळ वर्ग करण्यात यावं. ग्रामरोजगार सहाय्यकाने विषाणूजन्य कोरोनासारख्या भयावह महामारीत केलेल्या कामाचा व इतर कर्मचाऱ्यांप्रमाणे मोबदला देण्यात यावा. आधार सीडिंग, जॉब कार्ड नूतनीकरण, जल पातळी नोंदवणं, ई केवायसी यासारखी अनेक कामे विना मोबदल्यात देण्यात येऊ नये. तसेच मागील झालेल्या कामाचे व पुढे करण्यात येणाऱ्या कामांचं ठरवूनच मानधन देण्यात यावं. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करून तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून आजपर्यंतचं एक रकमी मंथली मानधन ग्रामरोजगार सहाय्यकाच्या खात्यात वर्ग करण्यात यावं. मजुरांनी केलेल्या मजुरीचं पेमेंट झाल्यानंतर एक ते दोन दिवसातच मजुरांच्या खात्यात वर्ग करण्यात यावं अथवा मजुरांना विलंब आकार देण्याची तरतूद करण्यात यावी आदी मागण्या या निवेदनात नमूद करण्यात आल्या. या मागण्या तात्काळ सोडवण्यात याव्यात, अन्यथा यापुढे मस्टर व्यतिरिक्त विना मोबदलीत कर्तव्य व जबाबदारी शासन निर्णय व्यतिरिक्त कामे करण्यात येणार नाहीत असा इशाराही देण्यात आलाय. यावेळी संघटनेचे तालुकाध्यक्ष शिवाजी जाधव, समाधान शिरसाट, युवराज गायकवाड, सोमनाथ लहांगे, भूषण चव्हाण, हिरामण झोले, किसन धूम, विश्वनाथ चौधरी, विनोद पवार, श्याम गोतरणे, उत्तम गायकवाड, प्रताप गायकवाड, राजेंद्र गायकवाड आदी उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी बाळासाहेब अस्वले, दिंडोरी.